आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ व मालवण तालुक्यातील विविध ठिकाणी गणेश जयंती उत्सवांना भेट देऊन घेतले दर्शन. माघी गणेश जयंती उत्सवानिमित्त आमदार वैभव नाईक यांनी आज कुडाळ व मालवण तालुक्यातील विविध ठिकाणी आयोजित केलेल्या गणेश जयंती उत्सवांना भेट देऊन श्री गणेश मूर्तीचे दर्शन घेतले. यामध्ये शिरवंडे, सिद्धगड, हिवाळे, मसदे, चौके, आंबेरी, धामापूर सडा, कुडाळ शहरात कविलकट्टा, वक्रतुंड सोसायटी, बाळा वेंगुर्लेकर घर, कुडाळ एस टी डेपो, गांधी चौक, तटाकडील गणपती, माणगाव नानेली, पिंगुळी, पावशी, अणाव, मांजरेकरवाडी, कसाल वागदे कसाल वागदे गणपती मंदिर आदी ठिकाणच्या गणेश जयंती उत्सवांना भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी देवस्थान कमिटी व स्थानिक मंडळाच्या वतीने आमदार वैभव नाईक यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना उपतालुका प्रमुख बाळा कोरगावकर, कुडाळ उपनगराध्यक्ष किरण शिंदे, नगरसेवक उदय मांजरेकर, नगरसेविका ज्योती जळवी, माजी नगरसेवक बाळा वेंगुर्लेकर, सचिन काळप, एस टी कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अनुप नाईक, युवासेना उपजिल्हा प्रमुख पंकज वर्दम, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी, बंड्या कुडतडकर, अवधूत मालवणकर, बाळा कांदळगावकर, गणेश मेस्त्री, रामा तामाणेकर, कौशल जोशी, गुरु गडकर, शैलेश काळप, जीवन बांदेकर, प्रकाश महाडेश्वर, संदीप सावंत, गोपाळ सावंत, पावशी चंद्रकांत कुंभार, सचिन गोसावी, शिरवंडे हरी घाडीगावकर, संजय परब, बाळा सावंत, सचिन परब, संजय परब, हिवाळे गोट्या गावडे, दीपेश खेडेकर, पुरुषोत्तम खेडेकर, राजन गावडे, रवींद्र गावडे, मदन गावडे, मसदे सुरेश नेरुरकर, बबन परब, रुपेश वर्दम, दीपक मसदेकर, चौके बीजी गावडे, गुरुनाथ जळवी, शरद जळवी, नागेश जळवी, दिनेश गावडे, दिनेश मातोंडकर आदी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते.
सर्वांना त्यांच्या मनामध्ये ज्या ज्या इच्छा त्या परिपूर्ण कराव्या. मुलं जी काही शिक्षण घेत आहेत, विद्याभ्यास घेत आहेत, त्यांच्या विद्याभ्यासामध्ये यश प्राप्त करून देऊ अशी इच्छा तरी करून
वेळोवेळी भरीव अशी मदत केलेली आहे. आमच्या इथे लाईटचे जे इथे तुम्ही बघताय तेही त्यांनीच आम्हाला इथे मदत केलेली आहे. वेळोवेळी त्यांनी अशी आम्हाला भरीव अशी मदत केलेली आहे. आज त्यांचा इथे आम्हाला आभार मान.
ए माका टोकतो जागा पलीकडे, माका जागा टोक सांगू.
Number one Nirdhar news.